नमस्कार मंडळी, मी आलो आहे ऑफिसजवळच्या चेस्टनटच्या झाडाजवळ. हे फळ आपल्यासाठी नवीन आहे. खूप जणांना याबाबत कल्पना नाही, पण काही हरकत नाही, मी सांगतो.
आता पहा, हे आहे चेस्टनटचं झाड, जे खूप मोठं दिसतंय आणि तुम्ही पाहत असाल पूर्ण चेस्टनटच्या फळांनी भरलेलं आहे. इथे बघा, काही फळं हिरव्या रंगाची आहेत आणि काही पूर्ण तयार झाली आहेत, म्हणजे तयार होण्याची प्रक्रिया अजून चालू आहे. काही फळं हवेमुळे आणि पूर्ण तयार झाल्यामुळे आपोआपच जमिनीवर पडले आहेत. तर आता मी थेट झाडावरून मोठ्या काठीच्या साहाय्याने तुम्हाला तोडून दाखवतो ही फळं. आता पहा, मी सावधपणे चेस्टनटचं आवरण उघडतोय. तुम्हाला दिसतंय ना, या आवरणाभोवती काट्यासारखे स्पाईक आहेत. हे आवरण फळांचं संरक्षण करतं, पण हात लावताना काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते हाताला टोचू शकतं. आता मी सावधपणे हे चेस्टनट या आवरणातून काढून तुम्हाला दाखवतो. हे चेस्टनट साधारणतः थोडे कडक असतात. पहा किती सुंदर आहेत. तुम्हाला माहिती आहे का, सध्या जर्मनीमध्ये हिवाळ्याची सुरुवात झाली आहे. आपल्या महाराष्ट्रात कशी थंडी लागली की बरेच जण हुरडा, शेंगदाणे किंवा पोपटी पार्टी करतात, तसं तिथे जर्मनीमध्ये अशा थंडीत लोक ही फळं भाजून किंवा उकडून खायला पसंत करतात. तर मंडळी, हा नवीन फळाचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे सगळे चेस्टनट आता मी तोडलेत आणि आता घरी घेऊन जातोय, पण हे खायचे कसे हे मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो.